पोलीस दलामध्ये महिला पोलीस कर्मचारी महत्त्वाची भूमिका बजावत असतात. चूल मूल सांभाळत त्यांना पोलीस कर्तव्यही पार पाडावे लागते. यामुळे त्यांना तारेवरची कसरत करत जीवन जगावे लागत असतानाही अनेक महिला पोलीस कर्मचारी यशस्वीरित्या हा सर्व कारभार सांभाळत आहे. या सर्व जबाबदारी यशस्वीपणे पार पडत असलेल्या महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान करणे म्हणजे तो आपल्याला मोठा मान आहे, असे संस्थापक अध्यक्ष उमेद सुतार यांनी यावेळी सांगितले. जागतिक महिला दिन सर्वत्र उत्साहात साजरा होत असताना शांतिरक्षक कल्याण संस्थान पोलीस मित्र यांनीही नांदेड सिटी पोलीस स्टेशन आणि सिंहगड रोड वाहतूक विभागमध्ये कार्यरत असलेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा सन्मान केला. या प्रसंगी नांदेड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल बोस, सिंहगड रोड वाहतूक विभागचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार बर्डे, शांतिरक्षक कल्याण संस्थानचे पुणे जिल्हा सलाहकार नंदकुमार शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे शहर सचिव शेखर पवार, पुणे जिल्हा लेखापरीक्षक अर्जुन लाल, पुणे जिल्हा सभासद जगदीश हलकुडे, मोतीलाल संतोष उमाटे, वैभव शृंगारपुरे आदी उपस्थित होते.